सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी Jantecha pudhari News.
आज मंत्री जयकुमार गोरे यांची कुरवली गणात जाहीर सभा. मंत्री जयकुमार गोरे यांची जिल्हा परिषद व पंचायत समिती उमेदवारांच्या प्रचारार्थ कुरवली गणामध्ये जाहीर सभा आयोजित केली आहे. आज नक्की काय होणार, नक्की विकासाच्या बाबतीत बोलले जाणार का, एकवीस गाव पाण्यावर काही भाष्य होणार का, असे अनेक प्रश्न आज सुज्ञ मतदारांमध्ये व जनतेमध्ये आहेत. या सभेदरम्यान अनेकांची मने पण बदलणार असेही चर्चा सुरू असताना दिसत आहे. त्याचबरोबर अनेकांचे पक्षप्रवेशही यावेळेस होईल हेही चित्र वर्तवण्यात येत आहे. एकंदरीत यामध्ये सर्वांचं लक्ष वेधून राहिलेला बराच काळ रेंगाळलेला प्रश्न म्हणजे एकवीस गाव पाणी प्रश्न हाच एकमेव गंभीर असा विषय आहे की शेतकऱ्यांवर परिणाम प्रत्येक वेळी करतो. त्याच मुद्द्यावर मंत्री जयकुमार गोरे आज काही स्पष्ट भूमिका मांडतील का अशी आशा एकवीस गाव शेतकऱ्यांकडून वर्तवण्यात येत आहे. एकंदरीत पाहता मतदारांची अपेक्षा एकवीस गाव पाणी प्रश्न लवकर सुटावा. आतापर्यंत सर्वजण आश्वासन देत आलेत. औंध गट हा पूर्णतः वंचित राहिलेला दिसतो. मंत्री जयकुमार गोरे यांच्या माध्यमातून किंवा अनेक मार्गाने हा प्रश्न सुटावा अशी येथील मतदारांची प्रमुख इच्छा आहे. नक्कीच जो हे काम करणार तोच मतदारांच्या मनात नक्कीच घर करून राहणार हे चित्र स्पष्ट आहे.
सामाजिक, सांस्कृतिक, कृषी, शैक्षणिक क्षेत्राबरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Jantecha pudhari News like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.